शेतकरी मित्रांनो नमस्कार. भरपूर शेतकरी मक्का पिकाची लागवडही करत असतात, परंतु मक्का पिकाला खताचं व्यवस्थापन करणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. परंतु मक्का पिकामध्ये नेमकं खत कोणतं टाकावं जेणेकरून उत्पादनामध्ये आपल्याला वाढ होईल याचीच माहिती या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर यावर्षी मक्याचं क्षेत्रसुद्धा वाढलेलं आहे. तर मक्का लागवड करत असताना आपल्याला खताचं व्यवस्थापन करणे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये आपल्याला सांगत असलेली माहिती तुमच्यासाठी अतिशय कामाची ही ठरणार आहे. आपण खत व्यवस्थापन करत असताना याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस किंवा नऊ चोवीस चोवीस किंवा आठ एकवीस एकवीस यापैकी कोणतंही एक एकरी दोन बॅग सोबत आपल्याला दहा किलो ह्युमिक आणि याच्यासोबत आपल्याला झिंक सल्फेट दहा किलो हे नक्की वापरायचं आहे. मक्यामध्ये झिंक सल्फेटचं कार्य इतकं महत्त्वाचं आहे की तुम्हाला जर एकरी चाळीस ते पंचेचाळीस क्विंटल हा उत्पादन घ्यायचं असेल तर झिंक सल्फेट आपल्याला देत असलेल्या खतामध्ये हे टाकणे अत्यंत महत्त्वाचं असतं. याचा फायदा उत्पादन वाढीसाठी आपल्याला खूप महत्त्वाचा ठरून येतो. तर तुम्ही देत असलेल्या खतापैकी कोणतंही एक घ्यायचं किंवा तुमच्याकडे दहा सव्वीस सव्वीस उपलब्ध नसेल तर तुम्ही डी ए पी सोबत पंचवीस किलो म्युरेट ऑफ पोटॅश जर घेतलं तर याचासुद्धा फायदा आपल्याला खूप जबरदस्त हा दिसून येतो. परंतु याच्यामध्ये महत्त्वाचं ते म्हणजेच ह्युमिक आपल्याला दहा किलो आणि झिंक सल्फेट दहा किलो हे टाकणे अत्यंत अनिवार्य किंवा महत्त्वाचं आहे, कारण हे जर टाकलं नाही तर आपल्याला उत्पादनामध्ये घटसुद्धा येऊ शकते. तर सांगत असलेली माहिती मक्का खत व्यवस्थापनाबद्दल ही होती. त्यानंतरची महत्त्वाचं येते की पंचवीस ते तीस दिवसांनी आपल्याला मक्का पिकाला युरिया देणे अत्यंत महत्त्वाचं असतं. याच्यामध्ये आपण एकरी एक बॅग युरिया फेकून देऊ शकतो किंवा पटपाण्याने सोडला तरी चालतं. त्याच्यासोबत आपल्याला चाळीस ते पंचेचाळीस दिवसानंतर पुन्हा एकरी एक बॅग युरिया जर दिला तर याचा परिणाम उत्पादन वाढीसाठी आपल्याला खूप जबरदस्त दिसून येतो. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.